नमस्ते मॅम, नमस्ते सर.
कैसे हैं भाई?
आम्ही कसे राहणार सर? आम्ही तर गरीब आहो. ना सुखाची झोप नाही, ना सुखाची रोटी नाही. दोन वक्तची रोटी कमिण्यासाठी आमची जिंदगानी कटून चाली सर.
नाम क्या है सर?
माझं नाव आर्यन भाऊ आहे सर.
क्या स्टाइल में गाते हैं आप?
सर, आम्ही गरीब आहो. कवा कवा तर आम्हाला जेवायला पण भेटणार. आमची काय स्टाईल राहणार? तसं पाहिलं तर मी सगळंच गातो सर.
गायकी में इंटरेस्ट शुरुआत कहाँ से हुई आपकी?
माझं गायन शिकण्याच्या मागं एक लई दुःखाची कहाणी आहे सर. जेव्हा मी दुसऱ्याच्या घरी मोलमजुरी करायला जायचं आणि संध्याकाळी परत घरी यायचं, तेव्हा माझी आई मला पाहायची आणि दुःखामध्ये म्हणायची, बाळा, हे तुझं काम करणं मला पसंत नाही. तू एक मोठा गायक बनून तू indianidolमध्ये जा आणि indianidolमध्ये जाऊन तुझ्या आईबाबाचं नाव कमव, ही मला पसंत आहे. कारण की मी तुझे काही गाणे ऐकलेले आहेत. तू गल्लीमध्ये बार बार गातोच. सगळ्या शेजाऱ्याने मला सांगितलं आहे तू चांगलं गायन करतोच. गोड गोष्टी ऐकून मला फार आनंद झाला आणि मी म्हणालो, अगं आई, मी गायन करीन, मी indianidolमध्ये जाईन, पण आपल्या संसाराचं कसं, तुझं पोट भरायचं कसं आणि माझं पोट भरायचं कसं? आई म्हणले, बाळा, तू घाबरू नको, म्या जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी तुला हरू देणार नाही. तुझ्या पाठीमागे राहून मी तुला मदत करेन. तेव्हा माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि मला वाटलं की माझी आई माझ्या पाठीशी आहे, मी सगळं काय करेन. तेव्हा मला हिंमत आली आणि मी निघालो. ज्या दिवशी मी माझ्या प्रॅक्टिसला गेलो तेव्हा माझ्या सारनं मला गायन करायला उभा उभा केलं आणि मी गायन थोडंसं त्याला करून दावलं आणि मी गायन करून परत आलो आणि गलीमध्ये माझी आई तेव्हा दुसऱ्याच्या घरी जाऊन शेण काढत होती, ती मला दिसलं की मला असा दुःख वाटलं की नाही, माझ्या आईचं स्वप्न आहे गायन करणार आणि indianidolमध्ये जाणार. त्याच्यासाठी मी आज indianidolमध्ये आलो सर.
तो आज क्या सुना रहे हो आप? ऐसा मतलब कोई फोक वाला गाना सुना रहे हो?
नाही सर, मी आज माझ्या आईबद्दल असं गाणं गाणार की ही जर गाणं तुम्ही सगळ्यांना ऐकलं तर ढसाढस रडसाल, असं मी आज गाणं गाणार आहे सर.
चलिए सुनते हैं पहले, फिर बातचीत करते हैं।
Yes, okay sir.
Very good.